महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे अध्यक्ष सुधीर खरटमल, प्रवक्ते यू एन बेरिया, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, भारत जाधव, प्रमोद गायकवाड, मनोहर सपाटे, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, नलिनी चंदेले आदींची उपस्थिती होती. दरम्यान याबाबत प्रवक्ते बेरिया यांनी अधिक माहिती देताना महाविकास आघाडीचा उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना लोकसभा निवडणुकीत नक्कीच सहकार्य करून लीड देऊ, काँग्रेस पक्ष आमच्यावर जी जबाबदारी देईल ती जबाबदारी आम्ही पार पाडू असे आश्वासन यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद गटाच्या वतीने बेरिया यांनी दिले.
तो आम्ही काय अडचण नाही.
काँग्रेस बरोबर कुठलीही टसल नाही.
नाही, रसद रसद म्हणलं मी.
रसद रसद कधी रसदचा प्रश्नच येत नाही.
रसद काय आवश्यक नाही आपल्याला.
तो विषय पण येत नाही.
आम्ही त्या हे जे सगळे आम्ही बसलेले लोक, आम्ही या रसदच्या पलीकडचे लोक आहोत.
जल्दी आता हूँ, जल्दी आता हूँ. बोलो, लोग जल्दी तैयार, लोग जल्दी जमा होंगे तो जल्दी आता हूँ.
आम्हाला तिथंही राहिलो तर निष्ठेने राहिलो, तिथंही पक्षवाढीसाठी आमचा खारीचा वाटा आहे.
फोन करो मेरे को, लोग जमा होंगे तो फोन करो आपको ताबड़तोड़.
आज इकडं जरी आम्ही आलो तरी आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणेच काम करणार, त्यामुळे आम्हाला तो प्रश्न नाही.
बोल बोलता बोलता बोलता.
फक्त शरदचंद्रजी पवार हे आमच्याकरता जे आहे ना महत्त्वाचे आहेत, त्यांचा आदेश म्हणून आम्ही कामाला लागलेलो आहोत.
तो मेरा
महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चितपणे निवडून येणार हे मी आपल्याला सांगू शकतो. शहरात.